आज आपण इडली डोशाबरोबर खाताना लागते ती उडपी स्टाईल चटणी बनवणार आहोत. अगदी सोपी आहे. तर ह्या चटणीची रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी बाहेर रेस्टॉरंटमध्ये मिळते किंवा अण्णाच्या गाडीवर मिळते अगदी तशीच चटणी आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उडपी स्टाईल चटणी बघणार आहोत. अगदी सोपे आहे, जशा बाहेर रेस्टॉरंटमध्ये मिळतात किंवा जशा गाडीवर मिळतात अगदी तशाच आपण चटण्या इथे बनवणार आहोत. खूप सोप्या आहेत या चटण्या बनवायला. तर ह्या चटण्यांची रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
पण इडली डोसाबरोबर आपल्याला लागते ती पांढरी चटणी आणि एक लाल चटणी जी आपण नेहमीच खातो. तर आज आपण अगदी अशीच उडपी स्टाईल पांढरी चटणी आणि लाल चटणी बनवणार आहोत. ती कशापासून बनवणार आहोत हे आपण बघूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सोपी आहे ही रेसिपी, अगदी उडपी स्टाईल आपण ही बनवणार आहोत. तर यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये आपण घेणार आहोत एक कप ओलं खरवडलेलं खोबरं म्हणजेच खोवलेलं खोबरं, एक कप फुटाण्याची डाळ, चार हिरव्या मिरच्या. इथे मी चार मिरच्या घेतल्यात, तुम्ही तुम्हाला जर कमी हव्या असतील तर तुम्ही नक्कीच कमी घेऊ शकता. आणि घालणार आहोत एक छोटासा तुकडा चिंचेचा, अगदी छोटासा घ्यायचा आहे, मोठा अगदी घेऊ नका. त्यानंतर घालणार आहोत दोन टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे. इथे आपण शेंगदाणे चांगले भाजून घेतलेत, त्याची सालं काढून घेतलेत. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं या चटणीमध्ये वाटताना जेव्हा आपण घालतो तेव्हा त्याने खूप जास्त स्वाद येतो. आपण वरनं फोडणीतही घालणारच आहोत, पण शिवाय आपण चटणी वाटतानाही घालणार आहोत. त्यामध्ये आता मी घालणार आहे साधारण एक भांडभर पाणी. तुम्हाला चटणी कितपत पातळ आणि घट्ट हवे त्या हिशोबाने तुम्ही इथे पाणी घालायचंय. तर आता आपण चटणी वाटून घेऊया. आपली इथे चटणी वाटून झालेली आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, साधारणतः मी एवढीच पातळ ठेवले, यापेक्षा मी पातळ करणार नाहीये. बाहेर जी उडपी लोकं असतात, जी गाडीवर मिळते ती ह्याच्यापेक्षा पातळ असते, किंवा जे रेस्टॉरंटमध्ये मिळते ती एकदम पातळ असते. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही करू शकता. मी साधारणतः एवढीच ठेवणार आहे, अगदी पातळ पण नाही आणि अगदी भरपूर घट्ट पण नाही. तर आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण ही चटणी काढून घेणार आहोत. तर आपली चटणी इथे बाउलमध्ये काढून झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, पण चव बॅलन्स करण्यासाठी आपण इथे घातलेली आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त चटणी तयार झाली आहे आपली. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा चटणी जर तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही अजून करू शकता, पण मला साधारणतः एवढीच हवी आहे, एवढीच पातळ हवी आहे. अगदी बरोबर आहे ही चटणी, म्हणजे अगदी घट्ट पण नाही आहे, अगदी पातळही नाही आहे. तर आपल्या इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती घालायची ती मस्त अशी खमंग फोडणी. फोडणीशिवाय तर या चटणीला मजाच नाही. तर आता आपण फोडणी करून घेऊया. तर आपली पळी इथे चांगली तापलेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून मोहरी, दोन टीस्पून उडदाची डाळ, दोन लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, अर्धा टीस्पून हिंग. आता आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे आणि फोडणी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपली फोडणी झालेली आहे. आपण आता चटणीवरती घालून घेऊया. तर आता आपण ही जी फोडणी आहे यावरती घालूया. आता आपल्याला ही व्यवस्थित फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. आपली चटणी व्यवस्थित मिक्स करून झाले. आपली इथे इडली डोसा वडासाठी लागणारी पांढरी चटणी ही तयार झालेली आहे. आता आपण लाल चटणी तयार करून घेऊया. तर आता आपण डोशासाठी लागणारी जी लाल चटणी असते ती बनवणार आहोत, जी कांद्याची असते. तर यासाठी आपला पॅन आपण घेतलेला आहे, तो चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून उडदाची डाळ, दोन टेबलस्पून चणे चण्याची डाळ, दोन लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, अर्धा इंच चिंच, सहा बेडग्या मिरच्या. इथे आपण बेडगी मिरची वापरली, याने रंग खूप छान येतो, पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधी लाल मिरची वापरली तरीही चालेल. आता आपण हे छान असं परतवून घ्यायचंय. पण हलकं असं छान परतवलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मोठा कांदा चिरलेला. इथे तुम्ही बारीक चिरा किंवा कसाही चिरा, कारण आपल्याला तो वाटायचाच आहे. छोटा टोमॅटो चिरून घेतलेला. टोमॅटो घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल.
चटणीमध्ये हिरवी मिरची वापरत नाहीत आणि कोथिंबीर सुद्धा वापरत नाहीत, पण जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता. आपण हे छान मंद आचेवर परतवून घ्यायचंय. चिंच घालताना एकदम कमीच घालायचे, कारण आपण इथे टोमॅटो सुद्धा वापरलेला आहे. जर तुम्हाला चिंच नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, किंवा तुम्ही टोमॅटो न घालता नुसतीच चिंच घातली तरीही चालेल. परतवून झालंय. आपल्याला घालायचं एक टीस्पून साखर चव बॅलन्स होण्यासाठी आणि चवीनुसार मीठ. आपल्याला अगदी भाजीसारखं याला शिजवायचं नाहीये, एक चांगलं मिनिटभर आपल्याला छान हे परतवून घ्यायचंय. बघा डाळीचा सुद्धा चांगला रंग बदललाय, कांदा सुद्धा छान असा मऊ झालाय आणि कांद्याचा थोडा रंगही बदललाय. तर आता आपण या स्टेजला गॅस हा बंद करायचा आहे आणि आपल्याला आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. तर आपण इथे मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे, हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे मस्त वाटून घ्यायचंय. यामध्ये आता मी साधारणतः अर्धा ते पाऊण ग्लास मी पाणी घालणार आहे. जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही अंदाजाने पाणी घालू शकता. Chutney पातळ हवी असेल तर जास्त पाणी घालू शकता, पण शक्यतो वाटताना थोडं कमीच घाला. नंतर मग Chutney काढल्यावरती जर पातळ हवी असेल तर आपण थोडं पाणी घालू शकतो. तर आता आपण हे व्यवस्थित वाटून घेऊया. आपली इथे Chutney वाटून झाले, मस्त रंग आलाय. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, साधारणतः एवढी Chutney मी वाटलेली आहे. मस्त रंग आलेला आहे, खूप मस्त लागते ही. इडली, डोसा, मेदूवडा याबरोबर ही खाल्ली जाते. अगदी उडुपी स्टाईल आपण इथे ही मस्त Chutney बनवलेली आहे, खूपच टेस्टी लागते. तर आपली इथे Chutney तयार झाली. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण ही Chutney काढून घेणार आहोत. आपली Chutney ते मस्त काढून झाले आहे. बघा रंग सुद्धा किती मस्त आलेला आहे, खरंच खूप मस्त लागते ही Chutney. तर आपल्या इथे ही लाल Chutney तयार झाली आहे. आपण यावरती मस्त खमंग अशी फोडणी घालणार आहोत. जशी आपण मगाशी फोडणी केली सेम तशीच आपल्याला घालायची. आता आपण ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर आपली Chutney व्यवस्थित मिक्स करून झाली. तर आपली इथे लाल Chutney सुद्धा कांद्याची तयार झालेली आहे. खूप मस्त लागतात या चटण्या, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम सोपे आहेत, अजिबात कठीण नाही आहेत, आहे त्या साहित्यामध्ये सगळ्या होणाऱ्या आहेत आणि अगदी टेस्टी लागतात या चटण्या.
तर ह्या चटण्या दोन्ही चटण्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. इडली वडा डोसासाठी लागणाऱ्या ज्या चटण्या असतात उडुपी स्टाईल त्या मी इथे दाखवलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या इथे उडुपी स्टाईल चटण्या या तयार झालेल्या आहेत.
तर आज मी ज्या तुम्हाला चटण्या दाखवल्यात त्या तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. अगदी उडुपी स्टाईल मी इथे चटण्या बनवलेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.